नमस्कार मैत्रिणींनो, आज आपल्याला खूप अशी छान अशी भाजी बनवायची आहे. तर आपण त्याच्यासाठी जी साहित्य घेतलेलं आहे ते बघा, अगदी न्यू अगदी छान अशी भाजी येणार आहे. तर आपण इथे अर्धी वाटी खोबरं नि किसून घेतलेलं आहे आणि ते तव्यावर छान असं हे लालसर भाजून घेणार आहोत. तर आपण इथे तव्यावर खोबरं किसून घेतलेलं आहे अर्धी वाटी आणि छान असं ते भाजून घेतलेलं आहे. बघा अशा पद्धतीने आपण इथे लालसर. नंतर आपण इथे दोन छोटे छोटे कांदे घेतलेले होते आणि ते कांदेसुद्धा असे लांब लांब चिरून घेतले आणि ते अशा पद्धतीने भाजून घेतलेले आहेत. ते सुद्धा आपण तव्यावर हे बघा अशा पद्धतीने आपण इथे जे आहे तिथे बारीक बारीक फोडी केलेल्या आहेत त्याच्या आणि ते तव्यावर असे लालसर भाजून घेणार आहोत. तर पूर्ण रेसिपी बघा, खूप सुंदर अशी रेसिपी येणार आहे आणि नवीन रेसिपी आहे, खूप छान आहे. तर अशा पद्धतीने आपण हे कांदेसुद्धा असे लालसर भाजून घेतलेले आहे. तर आधी आपण ह्या मिक्सरच्या भांड्यात खोबरं टाकलेलं होतं आणि कांदे टाकलेले आहेत. त्याच्यानंतर आपण इथे कोथिंबीर, अद्रक आणि लसूण टाकलेला आहे आणि याचं वाटण आपण वाटण तयार करून घेतलेलं आहे. बघा अशा पद्धतीने आपण इथे वाटण बारीक वाटण तयार करून घेतलेलं आहे. तर ह्या ठिकाणी आपण ह्या ह्याच्यामध्ये आपण इथे एक मोठी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे किंवा चना डाळीचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यात हळद टाकलेली आहे, तिखट टाकलेलं आहे आणि मीठ टाकलेलं आहे. ते असं पूर्ण छान असं ढवळून घेतलेलं आहोत आपण हे बघा अशा पद्धतीने आणि त्याच्यात थोडं पाणी टाकणार आहोत. तर आपण एकजीव करून घेतलेला आहे आणि पाणी टाकून आणि आपण इथे असं घट्ट स्रव आपण जसं ब घट्ट असं मळून घेणार आहोत ते असं बघा अशा पद्धतीने आपण हे बघा जास्त पातळ पण नाही आणि त्याची जी हे आहे ते असं थोडं घट्ट ठेवलेलं आहे. तर अशा पद्धतीने आणि आता इथे एक ताट घेतलेलं आहे. ताटामध्ये आपण एक ग्लास पाणी टाकणार आहोत. ह्या ठिकाणी एक ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि आपल्याकडे उडदाचे पापड असतील ते उडदाचे पापड आपण याच्यात भिजवून घेतलेले आहे. बघा अशा पद्धतीने आपण इथे हे उडदाचे पापड भिजवून घेतलेले आहेत थोडे आणि त्याच्यावरून आपल्याला हे जे आहे हे त्याच्यावरून आपण हे अशा पद्धतीने हे बघा अशा पद्धतीने आपण इथे बेसन पीठ लावून घेतलेलं आहे आणि ते बेसन लावून आणि असं वाळून घेणार आहोत. पूर्ण रेसिपी बघा, खूप सुंदर अशी रेसिपी येणारी आहे, छान. तर अशा पद्धतीने आपण प्रत्येक पापडाचे असे पाच सहा करून घेतलेले आहेत. परत एकदा तुम्हाला करून दाखवते. हा पापड आपण ओला करून घेतलेला आहे, त्याच्यावरून हे बेसन लावलेलं आहे आणि असं थोडं घट्ट स्रद असं घट्ट करून आणि आपण इथे बेसन लावलेलं आहे. बघा अशा पद्धतीने आपण इथे बेसन लावलेलं आहे आणि ते लावून आपण असं वाळून घेतलेलं आहे. बघा असं.
आणि असे रोल बनवून घेतलेले आहे. आणि आपण एक पॅन घेतलेला आहे, पॅनवर थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि थोडं तेल टाकून आपण ते असे त्याच्या पॅनवर थोडे वाफवून घेतलेले आहेत किंवा ते असे थोडे शेकून घेतलेले आहेत. थोडंसं तेल टाकून आणि कमी तेलात आणि अशा पद्धतीने हे गरम गरम आपण आणि असे मी गरम गरम असल्यामुळे ते असे तुकडे करत आहोत आपण. हे बघा अशा पद्धतीने असे खरपूस असे मस्त तळून घेतली, फ्राय करून घेतलेलं आहे. तर इथे कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपण जे वाटण केलेलं आहे तर ते टाकलेलं आहे, फक्त वाटण टाकलेलं आहे आपण ह्या ठिकाणी. हे कढईमध्ये आपण एक मोठा चमचा तेल घेतलेला आहे कढईत आणि ते वाटण टाकलेलं आहे. ते वाटण छान असं आपण इथे बघा या ठिकाणी जोपर्यंत त्याचं त्या त्या वाटणाला आपण तेल सुटत नाही तोपर्यंत आपण असं छान भाजून घेणार आहोत ते वाटण. हे बघा अशा पद्धतीने आपण हे वाटण तयार केलेलं आहे आणि छान त्याला जोपर्यंत आपण त्याला तेल सुटत नाही तोपर्यंत बघा अशा पद्धतीने किनारीला आपलं तेल सुटलेलं आहे. आणि आपण इथे हळद टाकलेली आहे, एक चमचा तिखट टाकलेला आहे आणि हा घरी दळलेला काळा मसाला आहे तो टाकलेला आहे. आमच्या आमच्याकडे गरम मसाला जो असतो त्याच्यातच का मिरची टाकलेली असते. तर अशा पद्धतीने आम्ही हे घरचेच मसाले वापरलेले आहेत. अगदी घरचे मसाले वापरून आपण ही जी आहे ही आमटी करणार आहोत. बघा अशा पद्धतीने इथे छान असे हे वाटण तयार करून घेतलेलं आहे आणि त्याचा जे मसाला टाकून आपण हे थोडंसं असं छान असं भाजून घेत आहोत. बघा अशा पद्धतीने जोपर्यंत त्याला तेल सुटत नाही तोपर्यंत आपण इथे आणि थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि तो मसाला आपण तिथे भाजून घेणार आहोत, असा म्हणजे तेलातच परतून घेणार आहोत. हे बघा अशा पद्धतीने त्याचा जे कच्चापणा जो असतो तो निघून जावा यासाठी आपण इथे हे बघा पूर्ण व्हिडिओ बघा, अगदी छान अशी ही तुम्हाला अगदी न्यू भाजी येणार आहे. तर ह्या ठिकाणी बघा अशा पद्धतीने आपण इथे थोडंसं पाणी टाकून आणि ते मसाले, तर आता इथे आपण हे थोडं कोमट करून घेतलेलं पाणी होतं आणि ते आपण तिच्यात हळूहळू त्या मिश्रणामध्ये टाकणार आहोत. अशा पद्धतीने बघा हे कोमट पाणी आपण घेतलेलं आहे, एका बाजूला कोमट पाणी ठेवलेलं आहे आणि आपल्याला जितकी आमटी लागते त्या पद्धतीने आपण इथे आमटी करून घेणार आहोत. हे बघा अशा पद्धतीने आपण इथे ही आमटी करून घेत आहोत. परत अजून मी थोडं कोमट पाणी टाकलं आहे. मला थोडी पाच ते सहा माणसांसाठी हे बघा छान अशी आमटी उकळलेली आहे. तर ही आमटी उकळल्यानंतर आपण जे केलेलं होतं पापडाचे ग तो ते टाकायचे आहे त्याच्यामध्ये.
हे बघा, अशा पद्धतीने आपण इथे हे टाकलेले आहेत आणि उकळ फुटल्यानंतर आपल्याला ते टाकायचे आहेत. आपण गार्निशसाठी इथे कोथिंबीर टाकलेली आहे आणि अशा पद्धतीने आपली ही बघा अशी छान अशी ही जी आहे तर ही भाजी तयार झालेली आहे. अगदी नवीन रेसिपी आहे, खूप सुंदर लागते अशा पद्धतीने. आणि बघा खूप सुंदर अशी ही भाजी झालेली आहे आपली. छान अशी ही भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.